मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग गट क आणि गट ड यांचा निकाल जाहीर झालेला आहे. सर्व निकाल कसे पाहिजे ते आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगोदर जिल्हा न्यायालय भरतीबाबत एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, की जे विद्यार्थी मित्रांनो जिल्हा न्यायालय परीक्षेची परी तयारी करत आहोत, पाच फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी या दरम्यान त्यांची परीक्षा आहे, तर त्यांना सिलेबसनुसार जे वेगवेगळे घटक दिलेले आहेत तर ते इतर ठिकाणी शोधावे लागू नये म्हणून आपण काय केलेलं आहे, एकत्रित पद्धतीने सर्व तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून दिलेला आहे. ई बुक दिलेला आहे, आठ हजार प्लस प्रश्नांचं मित्रांनो सविस्तर स्पष्टीकरणासह टेस्ट सिरीज दिलेले आहेत, एकशे पन्नास ऑनलाईन टेस्ट आहेत, व्हिडिओ लेक्चर आहे, टी सी एचे पी वाय क्यू आहे, सर्व दोनशे पंधरामध्ये उपलब्ध केलेलं आहे. या नंबरला तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर किंवा डायरेक्ट दोनशे पंधरा रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट अवेलेबल करून दिलं जाणार आहे. की जसं की आपण या ठिकाणी बघू शकता गट ड आणि गट क यासाठी वेगवेगळी पदं होती मित्रांनो, भरपूर सारी या ठिकाणी पदं यांची परीक्षा झालेली होती. आपण या सर्वांची परीक्षा देऊन त्याची निकालाची वाट बघत होता. तर आता अंतिम आपली जी काही प्रतीक्षा आहे तर ती प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे आणि याचा जे काही रिझल्ट आहे मित्रांनो तर वेगवेगळ्या पदांचा या ठिकाणी रिझल्ट घोषित व्हायला आरोग्य विभागाच्या वेबसाईटवरती सुरुवात झालेली आहे. त्यांची वेबसाईटसुद्धा आपण टेलिग्राम चॅनलवरती आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर व्यवस्थित तुम्ही काय करा पाहून घ्या. आता सध्या ज्या व्हिडिओ बनवत आहे त्या वेळेला जर आपण बघितलं तर या ठिकाणी कोणकोणत्या पदांचा निकाल जाहीर झालेला आहे पहा. गट क संवर्गातील आहार तज्ज्ञ या पदाच्यासाठी काय झाले, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी याची काय झालेली मित्रांनो यादी लागलेली आहे. ओके, त्यानंतर दुसरं पद म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता गट क संवर्गातील मित्रांनो ठाणे परिमंडळ. आता या परिमंडळानुसार वेगवेगळे लागलेले आहेत. हे आहार तज्ज्ञ नागपूर परिमंडळाचा लागलेला आहे, त्यानंतर आहार तज्ज्ञ ठाणे परिमंडळाचा सुद्धा मित्रांनो रिझल्ट लागलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी लातूर परिमंडळाचा रिझल्ट लागला आहे आहार तज्ज्ञ, त्यानंतर औरंगाबाद परिमंडळाचा रिझल्ट लागलेला आहे आहार तज्ज्ञ, त्यानंतर डेंटल हायजिनिस्ट याचा सुद्धा मित्रांनो कोल्हापूर परिमंडळाचा या ठिकाणी डेंटल हायजिनिस्ट जे पद होतं त्याचा रिझल्ट लागलेला आहे या ठिकाणी आपण बघू शकता. आणि सगळेचे सगळे आजचे आत्ताचे रेस्टचे सर्व रिझल्ट आहेत मित्रांनो. त्यानंतर डेंटल हायजिनिस्ट नाशिक परिमंडळाचाच या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. आणि सगळेचे सगळे पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा टाकत आहे, तिथून तुम्ही पाहून घ्या. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर बघा डेंटल हायजिनिस्ट गट कचं हे पुणे परिमंडळाचा सुद्धा या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. त्यानंतर डेंटल हायजिनिस्ट नागपूर या विभागात सुद्धा रिझल्ट लागलेला आहे. असे वेगवेगळे रिझल्ट मित्रांनो या वेबसाईटवरती प्रसिद्ध केल्या जात आहे. तर ही जी काही वेबसाईट आहे मित्रांनो, तर ही वेबसाईट मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती EXAMWADI टेलिग्राम चॅनलवरती ही वेबसाईट काय करतो आहे या ठिकाणी पोस्ट करत आहे. तर आपण या वेबसाईटला काय करा भेट द्या आणि जे काही पी डी एफ आहे ते सुद्धा मी काय करतो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती EXAMWADI टेलिग्राम चॅनलवरती अपडेट देत आहे. तर तिथून तुम्ही काय करू शकता ह्या सर्व पी डी एफ तुम्ही पाहू शकता. आणि जर पी डी एफ नाही सापडल्या तर तुम्ही डायरेक्ट ह्या लिंकवरती क्लिक करून वेबसाईट चेक करून वेगवेगळ्या पदांचा रिझल्ट जसं जसं प्रसिद्ध होईल तसं तसे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही भेट देऊन आपली पी डी एफ डाउनलोड करू शकता. आता व्हिडिओ बनवत आहे त्या घडीला मित्रांनो एवढ्या सगळ्या रिझल्ट डिक्लेअर झालेले आहेत. सोबतच जिल्हा न्यायालयासाठी सुद्धा भरपूर जबरदस्त अशी संधी आहे मित्रांनो.
एका पदासाठी जवळपास ते सात जणांना घेणार आहेत, त्यामुळे त्याचीसुद्धा जबरदस्त तुमचा अभ्यास राहू द्या. शेवटच्या घडीला मित्रांनो हे आठ हजार प्रश्नांवरती नक्की नक्की एक नजर फिरवून जावा, खूप महत्त्वपूर्ण आहेत. ओके, भरपूर सारं तुम्हाला कंटेंट एकाच फीमध्ये एकाच ठिकाणी सर्व अवेलेबल करून दिले. फक्त आणि फक्त काय करत राहा, जेवढं तुम्हाला जास्तीत जास्त देता येईल तेवढं जास्तीत जास्त द्या मित्रांनो. भरपूर सारी ही परमनंट सरकारी नोकरीची संधी जिल्हा न्यायालयामध्ये चालून आलेली आहे. या ठिकाणी थांबूया. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईकसुद्धा नक्की करा. धन्यवाद.